राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचे 10 मोठे निर्णय. पीएम किसान योजनेअंतर्गत 3 मोठे निर्णय. पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता पाहिजे असेल तर मग तुम्हाला करावी लागणार ईकेवायसी. पैठणमध्ये 918 शेतकऱ्यांची ईकेवायसी पूर्ण. एकदा आयकर भरला तरीही पीएम किसान योजनेचे 2000 रुपये तुम्हाला मिळणार. 912 फेरीवाले आत्मनिर्भर यांना 1.25 कोटींचे केले कर्ज वाटप. लाभार्थी यांना सर्वात पहिले मिळणार 10,000 रुपये आणि वेळेवर कर्जफेड केली तर 20,000 आणि त्यानंतर 50,000 रुपयांचा लाभ मिळणार. फेरीवाल्यांनी कर्जाचा लाभ घेतल्याची माहिती समोर.
चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रधानमंत्री आवास योजना 3 मोठ्या अपडेट. घरकुल योजनेसाठी 3 लाखांपर्यंत अनुदान वाढवण्याची मागणी. घरकुलासाठी गरजू लाभार्थ्यांचे सर्वेक्षण करण्याच्या सूचना. भुजबळ यांचे प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र. 1310 घरकुले लाभार्थ्यांचे स्वप्न होणार साकार. आवास योजना ग्रामीण भागातील ओबीसी लाभार्थ्यांना याचा फायदा. अपडेट परभणी जिल्ह्यातील पालम येथील शेतकऱ्यांना आता व्याज भरून करावी लागणार कर्जफेड. नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष, रद्द करण्याची मागणी. दिव्यांगांना घरपट्टी 50% सवलत द्या, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची मागणी. गुरांच्या चाऱ्यांचे भाव गगनाला, शेतकरी पशुपालकांच्या चिंतेत वाढ. वीज कर्मचाऱ्यांचे उद्यापासून उपोषण. देयक ऑनलाईन केल्यानंतरच मिळणार 7वा वेतन आयोग, मोठा निर्णय. 1 लाख रुपयांपर्यंतच्या कर थकबाकी असलेल्या 1 कोटीहून अधिक करदात्यांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने 13 फेब्रुवारी 2024 रोजी जारी केलेल्या आदेशात म्हटले आहे की प्राप्तिकर विभागाने 31 जानेवारी 2024 पर्यंत जुन्या थकबाकी कर दाव्यांच्या मागण्या माफ केल्या आहेत. पीएम किसान योजनेबद्दल छोटी व महत्त्वाची अपडेट. पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या दरम्यान जारी केला जाऊ शकतो. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी तसेच निराधार महिलांसाठी आर्थिक मदत देऊन आधार देण्यासाठी राज्य सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक योजना म्हणजेच की इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. योजनेचे लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील विधवा असतील. अर्ज मंजूर झाल्यानंतर दर महिन्याला 1,500 रुपयांचा लाभ त्या विधवा महिलांना मिळणार.
मोठी बातमी, शिक्षकांनी निवडणुकीचं काम करू नये, कोण कारवाई करतं बघतोच, राज ठाकरेंचा निवडणूक आयोगाला मोठा इशारा. ढगाळ हवामानाचा मोठा फटका, कांदा पिकावर रोगाचे प्रादुर्भाव, शेतकरी हतबल, पिकावर कीटकनाशकांच्या फवारणीसाठी धावपळ. कांदा पिकावर करपा व मावा रोगांचा प्रादुर्भाव दिसू लागल्याने शेतकरी फवारणी करताना. आचारसंहितापूर्वी जाहीर करा भरती परीक्षा, स्पर्धा परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची मागणी. सांगली जिल्ह्यातील 5000 पशुपालकांना चारा बियाणे वाटप. अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आताच खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून Manoj G Marathi YouTube चॅनलला आताच सबस्क्राईब करा.